नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदाच्या सोयाबीन लागवडीसाठी सर्वात चांगले पाच बियाणांचे वाहनं या व्हिडिओमध्ये आज आपण घेऊन आलेलो आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती, सोयाबीनची रेंज, सोयाबीनचं उत्पादन एकरी व पाण्यात सोयाबीन असेल तर कसं होईल, पिवळी पडली तर काय होईल, संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पाच वाहनं आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते पाचीची पाचही वाहनं मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे चांगलं उत्पन्न मिळवून देणारे आहेत. पहिल्या नंबरला आहे मित्रांनो ruchi एक हजार एक, दोन हजार एक, दोन प्रकारचे वाण आहेत मित्रांनो सोयाबीनचे. सर्वात चांगल्या प्रकारचे वाण आहे. केसाळी शेंग जी असती ती हेच वाण आहेत मित्रांनो, दोन हजार एक आणि एक हजार एक. चांगल्या प्रकारचं उत्पन्न आहे. एकरी तेरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळू शकतात. आणि जास्त जर पाण्यात जरी मित्रांनो काही दिवस राहिली तरीही पुन्हा रिकवर होण्यात तिला जास्त वेळ लागत नाही. एकदम चांगल्या क्वालिटीचं वाण आहे. यानंतर मित्रांनो हिला अळी लागायचं जे हे आहे प्रमाण आहे ते खूप कमी आहे, कारण की केसाळी शेंग असल्यामुळे जास्त करून या जातीला अळी लागत नाही. आणि उत्पन्नात तर सर्वात चांगली व्हरायटी ruchi मानली जात आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दोन नंबरचं वाण जर पाहिलं आपण तर green gold. Green gold हे एक तेहतीस चौवेचाळीस नंबर एक वाण आहे. दोन हजार वीसपासून महाराष्ट्रात खूप साऱ्या प्रमाणात green gold या जातीची विक्री होत आहे. दाणेदार आणि च्या एकाच शेंगाला चार चार दाण्या म्हणून ह्या green gold जातीची ओळख आहे. मित्रांनो, फक्त याला एकच धोका आहे पुढे चालून हे करपा रोग किंवा पिवळा रोग याच्यावर जास्त करून पडतो, परंतु शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळवून देण्यात green gold एक नंबरला आहे. जरी मित्रांनो पाऊस कमी जास्त असला तरी green gold शेतकऱ्याला कमीत कमी आठ ते सोळा क्विंटल एकरी इतकं उत्पन्न मिळवून देण्यास सक्षम आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तिसऱ्या नंबरला मित्रांनो घेतला आहे आपण बूस्टर. बूस्टर मित्रांनो, बूस्टर सोयाबीन खूप साऱ्या शेतकऱ्यांनी याची लागवड केली होती, तर त्यांना जितका म्हणावा तितका उतार आलेला आहे. मागच्या वर्षी पाऊस काळ कमी असूनसुद्धा मित्रांनो दोन हजार तेवीस साली सर्वात चांगला उतार बघायला मिळालेला आहे. एकरी मित्रांनो आठ ते अठरा क्विंटलपर्यंत, जास्त जरी कमी पातळ जास्त झाली तरी मित्रांनो उत्पन्न हिचं चांगल्या प्रकारचं आहे. यामुळे ह्या आपल्या लिस्टमध्ये पाच बॅगींच्या ह्या बूस्टरलासुद्धा आपण सामावून घेतला आहे.
मित्रांनो, फक्त सोयाबीन तयार करत असताना गवत, काडी, कोळपणी आणि खुरपणी या चार पाच गोष्टी जर फवारण्या व्यवस्थित केल्या तर उत्पन्न मिळणार आहे म्हणजे आहेच. त्यानंतर आहे fule sangam K D S सातशे सव्वीस. खूप महाराष्ट्रात गाजलेलं बियाणं आहे fule sangam. कोणी बीडवर लावत आहे, कोणी ठिबकवर लावत आहे, पण एक नंबर उत्पन्न मिळत आहे. फक्त मित्रांनो पाण्याची गरज आहे फुले संगमला. धन्यवाद.